हॅलो.
हॅलो.
हां ताई, फोन केला होता का तुम्ही?
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
ताई मला काही अनुभव सांगायचे, खूप अनुभव आहे माझी.
हां, सांगा ना, सांगा सांगा.
हा,
कुठून बोलताय तुम्ही?
मी संभाजीनगर बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय?
हां, माझं नाव कल्पना उत्तमराव कावळे, सातारा खंडोबा मंदिर.
अच्छा अच्छा. अच्छा. काय अनुभव आला ताई?
अनुभव तर आता खूप काही आलेले आहे ताई. काय खूप अनुभव, कारण मी आता 15-16 वर्षापासून केंद्र
हो का? अच्छा. हां. केंद्र चालवता?
हा, साप्ताहिक केंद्र आहे माझं.
अरे वा! बापरे बापरे!
हा, साप्ताहिक.
छानच. हां.
हा, आता आम्ही काय केलं, आम्हाला जागा भेटली ना केंद्रासाठी, म्हणजे आम्ही राहतो त्याच्या बाजूलाच जागा भेटली गणपतीच्या मंदिरामध्ये.
हां. अच्छा. हां, हां. अरे वा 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 वा!
आता हा, 2 वर्षापासून स्थापना केली महाराजांची, आता दररोज आरती करतो एक टाइम.
हां. अरे वा! किती छान.
हा
हे तुम्ही केलं सगळं स्वतःहून?
हा, महाराजांनी करून घेतलं ताई, आपण काही नाही.
अरे वाह! हां, हे खरं आहे. <chuckles> हं.
हा, खूप खूप अनुभव आलेले ताई.
हां. सांगा ना ताई.
हा हा, तर ताई तुम्हाला एक जबरदस्त अनुभव, तसं म्हणजे माझे मिस्टर आहे ना 2011 मध्ये एक्सपायर झाले, हार्ट अटॅक आला होता त्यांना.
हां. अरे, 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 अरे! हां, हां.
हो, मुलगी माझी हं
किती वय होतं त्यांचं तेव्हा? किती वय होतं त्यांचं?
45.
बाई गं! खूपच.
हा, कंपनीत होते ते, पण मग तब्येत वगैरे सगळी स्ट्रॉंग होती, पण आता काय इच्छा महाराजांची.
हं. हां.
ते पण सेवेकरीच होते, आम्ही दोघं सेवेकरीच होतो, सेवा चालू असायची.
बापरे! अरे, अरे!
पण मग आता काय, ते तसं झाल्यानंतर एक माझी छोटी मुलगी 7वीला होती, मुलगा 10वीला होता आणि मोठा मुलगा 12वीला होता.
हां, हां. हां.
खूप संघर्ष म्हणजे माझं खूप मय इतकं डोंगर कोसळला होता ताई, मला कधी उंबरठ्यात बाहेर जायची म्हणजे एवढं हे नव्हतं, पण क्षणोक्षणी महाराज कोणाच्या कोणाच्या रूपात उभा राहून, म्हणजे मी आत्तापर्यंत येत आहे महाराजांमुळेच आहे, नाही तर मी त्यांच्याशिवाय जगू शकत नव्हते.
अरे बापरे! सगळेच छोटे-छोटे. हं. बघा. हो ना? बापरे! बघा. हां.
कोणत्याही क्षणी म्हणजे महाराज कोणाच्या रूपाने उभा राहायचे. तर एक वेळेस काय झालं ताई, माझी मुलगी नाही का इंजिनियर झाली, म्हणजे ते तिच्या पप्पाची इच्छा होती इंजिनियर का, म्हणजे मुलगी हुशारी असं तसं.
हां, हां. हां.
मी खूप संघर्षमय म्हणजे खूप कशी परिस्थितीत असताना मी तिला इंजिनियर बनवलं, माझं मलाच माहिती आणि महाराजांना माहिती बरं का.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां.
महाराजच खूप सहकार्य, म्हणजे कॉलेज ॲडमिशनच्या वेळेस बी मग कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन ते मदत करायची, फी वगैरे याच्या त्याच्यापासून.
हं. बघा.
हां, स्वामीचं म्हणजे आता काय मी शब्दच नाही माझ्याजवळ सांगायला ताई, तरी पण एक सांगते.
हां. आई गं!
हां, हां.
मुलीचं लग्न जमलं, मुलीचं लग्न 15 दिवसावर राहिलं होतं.
हां. हां.
आणि मुलं कसं आहे आता शिक्षण सोडून मग कामालाच आता आधारस्तंभ गेल्यामुळं कामच करत होते मुलं.
हो, हो. बरोबर.
तर माझा मुलगा आहे, छोटा मुलगा आहे मधला, त्याने म्हणजे असं गाडी होती त्याच्याकडं, भाडं मारायचं होतं त्याला शेलूचं, आणि त्याचं स्वतःचं गॅरेज आहे.
हां. हां. हां.
तर तिथं त्याच्या हाताखाली एक मुलगा शिकत होता, त्याचा मामा एक्सपायर झाले.
हां.
तर मग त्याचा मला मुलाचा फोन आला होता, म्हणे मम्मी जाऊ का?
हां. हां.
म्हटलं अरे बेटा नको जाऊ. नाही म्हणे आता हे जवळचं आहे म्हणे, त्याचे मामा काय माझे मामा काय, म्हणते बाबा जाय शेलूला, इथं जवळच हा.
हां. हां, हां, हां.
तर गेले ते निघाला तो, आणि शेलूच्या जवळपासच काय झालं, एक आजीबाई समोर आल्या आणि मग आणि बाजूला विहीर होती.
हां. हां. हां.
आता त्या आजीबाईला वाचवण्याच्या नादामध्ये त्याची गाडी विहिरीमध्ये पडली.
हां. अय्या!
हो, आणि ताई त्याच्या विहिरीतच पूर्ण गाडी गेली ती.
आणि तो? आणि तो?
तो पण गाडी सगळं सहित.
अय्या!
आणि गाडीमध्ये माहिती आहे का ताई, एक मावशी होत्या, म्हणजे तब्येतीनं फार जाड होत्या त्या.
गाडी म्हणजे कोणती गाडी होती ताई?
Four wheeler.
बाई गो!
हो, मांजा.
<chuckles> बापरे! अंगावर काटा आला.
हो ना.
हं.
आणि मावशी होत्या एक, त्या मुलाची मेवणी होती, मुलगा होता आणि माझा मुलगा, 4 जण होती. पण ताई हे बघा महाराजांची म्हणजे मुलाला खरकटलं सुद्धा नाही, गाडीचा असा म्हणजे पूर्ण समोरचा भाग पुरा चुरा झाला.
बापरे! बापरे!
हो, त्या आजीलाही थोडंसं म्हणजे असं लागलं. आणि जो मुलगा होता ना, ज्याचे मामा वारले होते, त्याला थोडंसं दाढीला धक्का लागला त्याला फक्त जास्त.
हं. हां. बाप!
आणि तिथे ऊस तोडीचे लोक होते, ऊस तोडणारे लोक, तर त्यांनी धपकन आवाज आला म्हणून ते पळत सुटले आणि त्यांनी मग खाली उतरले आणि ते फाटक वगैरे ते गेट वगैरे तोडून फोडून यांना बाहेर काढलं.
हां. हां, हां. अच्छा. हां.
महाराजांच्याच रूपानं ताई काय सांगावं.
बापरे!
आणि ते
ताई आता काय म्हणजे कठीण आहे. एवढ्या फोर व्हीलर याच्यात जाणं म्हणजे काय साधी गोष्ट आहे का?
हो हो, फोर व्हीलर बघा. हो,
गाडीची तर पूर्ण वाटच लागली असेल.
वाटच लागली. पण यंदा थोडाफार म्हणजे थोडाफार लागला मार, पण असं जीवहानी काहीच झाली नाही.
बापरे! हं.
मग ते ऊसतोडीच्या लोकांनी काय केलं, त्या आजीबाईला धरलं, म्हणे तुझ्यामुळे 4 जीव गेले असते.
बापरे! ते महत्वाचं.
त्या आजीलाच रागवत होते, तर तुला कसं समजलं नाही मुलगा या साईडला, तर त्या साईडला येत होती.
हां. हां. हां.
म्हणजे त्या आजीला पण काही समजलं नाही. आणि असं झालं बघा, त्या लोकांनी काढलं त्याला.
हां, हां, हां.
मग ते 4 जण त्यांना भाजी पोळी जेवू घातलं त्या आजीला, म्हणजे सोबत होत्या ना त्या मावशी त्यांना.
हो, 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 हो.
हो, पूर्ण म्हणजे किती.
हं.
आणि मी इकडून फोन लावायले तर फोन लागत नाही, मग इकडून तिकडून फोन लागला तर अरे कुठे?
हं.
नाही म्हणे मम्मी आम्ही इथंच आहे पारडगावला, म्हणजे जवळजवळ सांगत होते. ही घटना सांगितलीच नाही.
हां. बघा.
आणि शेलूला आमच्या भावाच्या जवळ राहतो, त्याला फोन केला मुलांनी. मग त्यांनी ती गाडी औरंगाबादला आहे संभाजीनगरला आणली.
हां, हां.
आणि हा मुलगा माझा 1 वाजता आला,
हं.
बाई.
आणि ताई तुम्हाला सांगते मी, तो मुलगा म्हणजे माझाच मुलगा, पण आम्ही सगळे स्वामीची सेवेकरी आहे आणि त्यांनी कधी मुजरा पण केलेला नाही बरं का.
अरे वाह!
आला आणि 1 वाजता असा थरथर थर काप इतकं आवळून धरलं मला लहान बाळावानी त्यांनी.
बघा. आई गं!
लहान बाळावानी धरलं आणि म्हणे, अगं आई तुझ्या देवाने मला वाचवलं.
हं.
तेव्हा त्याला जाणीव झाली. असे खूप काही अनुभव आहेत ताई माझे.
वाह! हे तर फारच म्हणजे ह्याला काय बोलणार ताई अनुभवाला?
हो.
कमाल, कमाल. मग तेव्हापासून तो पण आला असेल सेवेत?
हो. हो, तो पण सेवेत आला.
अरे वाह! खूपच छान अनुभव ताई.
फार अनुभव आहे ताई माझ्याकडे.
हे तर म्हणजे अंगावर शहारा येणार आहे ना ताई.
एक एक सांग. हो हो. आणि असे छोटे मोठे सर भरपूर आहे अनुभव, तेच म्हटलं सांगा.
बापरे! बापरे! खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो ताई. श्री स्वामी.
फार सुंदर अनुभव.